नमस्कार, आज आहे मी एका नवीन जागेवर. तुम्हाला बॅकग्राऊंड वेगळा वाटत असेल कारण दुसरीच जागा आहे आणि मला खूप एक्साइटमेंट होती इथे यायला. हे बघा, आम्ही कसाल स्टँडवर आलो आणि ह्या काकांच्या रिक्षामधून आलो आहोत आम्ही. आम्ही फोन केल्यावर लगेच आले. Thank you हा काका. तर आता तुम्हाला थोडीशी हिंट मिळाली असणार. तर कसालवरून आम्ही आलो, म्हणजे सावंतवाडीतून आम्ही सावंतवाडी मालवण गाडी पकडली, नंतर कसालला आलो आणि आम्ही आत्ता आहोत, दाखवतो तुम्हाला, ओवळे गावात आहोत मी, म्हणजेच माझ्या मावशीचं गाव. आणि इकडे यायला मी खूप एक्सायटेड होतो कारण आमचा गणपती दरवर्षी 5 दिवसाचा असतो आणि त्यामुळे आम्हाला इथे यायला मिळत नाही. आणि मी खूप वर्षाआधी आलेलो इथे, मग आता त्यानंतर आज येते. तर त्यामुळे ह्या वर्षी अनायसे 1.5 दिवस होता गणपती आमचा, तर आम्ही इथे आलो आहे. आणि आता इकडचं मलाही काही माहीत नाही, मग तुमच्यासोबत मी बघणार आहे. आणि आता इथे पूजा झाली आहे, बरोबर वेळेवर आम्ही आलो. हॅलो मावशी, हे बघा काका पूजा करतायत.
ब्राह्मणांची पूजा चालू आहे.
हो, मस्त आहे बघा मूर्ती. कशी आहे सज्जी? हो. मित्रांनो, इथे आल्याबरोबर सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे, ते तर तुम्हाला कळलंच असेल. आणि मी आता जी तुम्हाला मगाशी नदी दाखवली तिथेच जातो आम्ही विसर्जन करायला, म्हणजे काकांनी तिथेच विसर्जन करतात. आणि मला हे सगळं माहीत तर नाही आहे यातलं काही, मग <laughs> मी पण तुम्हाला विचारून आणि सांगत जाईन जेवढं मला माहीत असेल तेवढं. मग आता आधी तर जाऊन आपण बसूया आणि तुम्हाला पण आज मी काय काय करतो ते दाखवणार आहे. चला.
मग दोन पाहिले दे. हा, कधी आणून देशील?
कधी दुपारी दे.
अशी घाई नाही, उद्या दिलंस तरी चालेल. दोन पाहिले दे. 200 रुपये पाहिली ना? हा, ठीक आहे. किंवा अडीच पाहिली ती.
हा चला.
म्हणजे 500 रुपये पुरे.
हा चला. हा चला.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे समाधीकडे. तर काका समाधीची पूजा करणार आहेत. तर आता मी तुम्हाला पण दाखवतो.
स्नानार्थे शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री स्वामी महापुरुष देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे स्नानं समर्पयामि. चंदनं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. श्री स्वामी महापुरुष देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. दुग्धशर्करा नैवेद्यं समर्पयामि. ओम स्वाहा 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 स्वाहा.
अशा खूप जागा आमच्याही गावात आहेत, पण इथे ओवळ्यात येऊन खूप जास्त सुंदर वाटतंय, मन प्रसन्न झालंय, कारण मस्त चिमण्यांचा चिवचिवाटाचा आवाज आहे, मस्त वारा सुटला इथे, अजिबात पाऊस नाही आणि लोकांच्या घरात सुद्धा चतुर्थीनिमित्त गाणी सुरू आहेत, त्यांचा पण आवाज येतोय, म्हणजे खूप मस्त वाटतं इथे. आणि परत मी इतक्या वर्षानंतर येते तर आणखीन मला सुंदर वाटतंय. बघा कोण आहे. ओय व्हाळात चला जाऊया, इथेच आहे हा बघा. ही बघा, ही विहीर आहे आणि अशा विहिरी आता कुठेच बघायला मिळत नाहीत, फक्त गावात आता अशा काही विहिरी आहेत. आणि इकडचं वातावरण तर बघा एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, सुंदर वारा सुटला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघा, इथे सुपारीचं झाड आहे, तिथे माड आहेत आणि अशी सुंदर असं हे आमचं ओवळे गाव, माझ्या मावशीचं गाव. चला आता आरती करायची आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती. जय देव जय देव.
मंगलमूर्ती हो मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा करता हे सजना, संकटी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो, दर्शनाचे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
संसारी माझे
अनाथनाथे अंबे. आलिंगन अनन्य पूजन भावे गोपाळ नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता.
इथे आता नैवेद्याची पानं वाढली आहेत आणि काका गणपतीला नैवेद्य दाखवत आहेत.
पुरुषोत्तमाय नमः. जनार्दनाय नमः. सकल ब्रह्म परमात्मा देवता देवेंद्र सर्व देवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थे महागणपतिं समर्पयामि. अपवित्र पवित्र सर्व आता परत ते मंडल काढून घेतो आधी.
सगळ्यांची काढून घे.
तर आता तुम्ही आरती तर बघितलीच असणार मगाशी, आणि कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मला तर खूप आवडली. एक म्हणजे अशी आरती मला माहीत नव्हती, ही थोडीशी नवीन होती. मग मी पण तुमच्यासोबत ही आरती केली. तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. आणि जर आवडली असली आरती तर लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, ठीक आहे ना. अशा चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवत असतो मी, त्याच्यासाठी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला कशा कळतील ह्या गोष्टी. तर पहिले सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा, ज्याने मला कळेल की तुम्हाला खरंच आरती आवडली की नाही. तर चला आता पानं वाढून घेतलेली आहेत आणि काका मंडल काढत होते. तर आता आपण थोडंच वेळात जेवायला बसू. जेवण पण एकदम मस्त मस्त आहे. इकडचं वातावरण आता चांगलं झालं आहे. मगाचपासून काय कळतच नव्हतं पाऊस पडणार आहे की ऊन पडणार आहे ते, कारण मध्ये जसं पाऊस पडणार असे काळे ढग येतात आणि मध्येच पूर्ण साफ ढग पांढरं. काही बोले, इथे कंटिन्युअस वारा आहे बघा. इथे आल्यावर खूपच जास्त सुंदर वाटतंय मला. आणि आम्ही मगाशी ह्याच्यावर पण गेलो आपल्या व्हाळावर, मग आणखीन बरं वाटलं. पाणी एकदम थंड थंड होतं, वरून येत होतं ना त्यामुळे. आणि विहीर पण जर तुम्ही अशी आजच बघितलं असाल माझ्या व्हिडिओमध्ये तर ते पण सांगा कमेंट्समध्ये, तुम्ही ह्या आधी अशी विहीर बघितली होती का? समोर जर बघितलं ना तर खूप बरं वाटतं. वर मस्त ढग, वाऱ्याने पूर्ण झाडं आणि हलतायत, मस्त. आणि हा गुड न्यूज म्हणजे आम्ही इथे विसर्जन करण्यापर्यंत आहोत. तर तुम्हाला पूर्ण विसर्जनापर्यंत सगळं दाखवणार आहे मी. मग तुम्हाला कळेलच आम्ही कुठे विसर्जन करतो ते. मी तुम्हाला सांगितलंय, ती मोठी नदी होती ना जी मी स्टार्टिंगला दाखवली आहे, तिकडे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे 5 दिवसाचं. खरं सांगू तर मला 1.5 दिवसाचा गणपती होता ह्याचं खूप वाईट वाटलं, कारण मला काहीच मजा करायला मिळाली नव्हती आणि सगळं घाई गडबडीत झालं. त्यामुळे मी पण असं खूप हे झालेलो, म्हणजे असं मला खूप वाईट वाटलेलं, म्हणून मी इतका म्हणजे असं चांगले व्लॉग्स नाही करू शकलो. पण आज मी खूप खुश आहे, कारण ह्या आम्हाला गणपतीला यायला मिळालं आणि इथे आम्ही ओवळ्यात कधीच येत नाही, पण ह्यावेळी यायला मिळालं म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि स्पेशली मला खूप चांगलं वाटलं, कारण इतक्या वर्षानंतर आम्ही येतो आहे. आणि आता येऊन हे जे वातावरण आहे ना ते खूपच सुंदर आहे, म्हणजे इथे येणं वर्थ होतं. मस्त. इथे आलो नसलो तर ह्या गोष्टी कळल्याच नसत्या. ह्या सुंदर इथे वारा असतो, इथे सुंदर ही अशी हिरवी हिरवी गार झाडं आहेत, सुंदर हिरवळ आहे आणि मस्त वारा आहे, ते हे कळलंच नसतं. आता ऊन पडलंय तेच बरं आहे, पाऊस असता कामा नये. विसर्जन झालं की मग काय तर पाऊस येऊ दे, मग काय टेन्शन नाही. विसर्जन होईपर्यंत काय पाऊस येता कामा नये. मस्त आता जेवायला जातो, कारण झालं असणार नैवेद्य ठेवून. मी असा खाली आलो, मला ही जागा खूप आवडली. इथे समाधीच्या तिथे आलो खाली, मस्त मस्त, मला खूप आवडला हा एक्सपिरियन्स. बेस्ट एक्सपिरियन्स होता आजचा, आजपर्यंतचा ओवळीतला, खूप आवडला मला. चला आता जेवायला जाऊया. जेवण पण एकदम मस्त मस्त आहे.
हा, आणि हवा पण येते.
हो.
ते हवा बघ केवढी.
एक चालेल, एक दे.
हा, दोघांमध्ये एक ठेव बस.
हातावर पाणी.
तिच्या माय. मस्त आज अगदी सगळं सागर संगीत झालं.
पाणी करायचं उजव्या पायाचा.
नाही तर आम्ही जरा हे केलं असतं शॉर्टकट थोडा.
ते घ्या जरा.
हा. हा घेशील तिथे तांब्यामध्ये. प्रणवला आज फुल स्कोप आहे.
बघायला मिळालं सगळं व्यवस्थित.
दोन पार्ट करावे लागणार.
हा, दोन पार्टच ओवळीचेच दोन पार्ट होणार. तुझे सबस्क्रायबर वाढणार अजून. आता त्या काका काकींना सांग तुमचा ओवळीचा व्हिडिओ केलाय, सगळ्यांना पाठवायचा, माझा सबस्क्राईब करायला सांगायचं.
गंध फुल हातावर.
तुम्ही हळदी कुंकाचं आणलं का इकडे?
आता तिची पूजा
हो, मी करणार. हो, ते आतच आहे वाटतं करणार.
हा आणतो, थांब.
तुमच्या हातात दिलं मी ते.
कुयरी.
काय कुयरी मी आत नेली आणि पायावर
पायावर, उजव्या पायाच्या.
तुझा पाय जरा तिथे करा.
उजव्या पायाच्या अंगठ्यावर.
हा, ह्या बाजूला कर.
बस.
अक्षता दोन त्या पाटावर घाल खाली.
आसनावर. त्या कशासाठी? आसन.
आसन दिलं.
आता तिला हळद कुंकू फूल दे. ओवाळून दे.
ओटी नंतर भरायला.
नमस्कार.
जेवण बघा सगळं मस्त, एक नंबर. काय ग मावशी, जेवण सगळं मस्त आहे.
आता तू जेव भरपूर आणि मला सांग कसं झालंय ते.
होय होय.
पंचपक्वान्न.
पंचपक्वान्नांचं जेवण.
आता जेवतो आणि भेटतो. मित्रांनो, जेवण आणि झालंय आणि आता थोड्या वेळानंतर आम्ही विसर्जन करू, पण हे आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, कारण हा व्लॉग खूप मोठा झाला आहे. तर ह्या पुढचं सगळं पुढच्या व्लॉगमध्ये आणि ह्या व्लॉगची एंडिंग हीच आहे. मी भेटतो तुम्हाला ह्याच्या पुढच्या पार्ट 2मध्ये. तोपर्यंत बाय बाय.